विधानसभा निवडणूक झाली ती कुठंतरी विकास कामं आणि हिंदुत्ववादीचा अजेंडा हा विधानसभा निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे चालला गेला, कुठेतरी त्याचे पडसाद देखील दिसले. तर आता ही जी नगर परिषदेची निवडणूक होणार आहे, विकासाचा मुद्दा, हिंदुत्वाचा मुद्दा, आता हे कसं बॅलन्स होणार आहे?
नाही, मला असं वाटतं की एकदम स्पष्ट आहे, आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढणार आहे. संगमनेरला आम्हाला पुढं घेऊन जायचं आहे. संगमनेर 2.0 अशा पद्धतीची संकल्पना आम्ही मांडलेली आहे.
हं. हं, हं.
बेसिक कामं या शहरातले सगळे झालेले आहेत. आता आम्हाला संगमनेरला अपग्रेड करायचं आहे, नवीन दिशेकडे घेऊन जायचं आहे.
हं.
जसं मोबाईलमधलं सॉफ्टवेअर असतं, जुनं सॉफ्टवेअर पण चांगलं असतं, त्याच्यावर पण आपण काम केलेलं असतं, पण काळानुरूप नवीन टेक्नॉलॉजीमुळे किंवा नवीन फीचरसाठी आपलं सॉफ्टवेअर अपग्रेड करावं लागतं.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तसं आता संगमनेरला अपग्रेड करण्याची वेळ आलेली आहे.
आले.
जुन्याला सोबत घेऊन अजून चांगल्या गोष्टी करून आता संगमनेरला एक चांगलं शहर करण्याच्या दृष्टीने आम्ही काम करणार आहे.
हं, हं, हं. ते 2.0 असं म्हटलं जात होतं. थोरातांची इतक्या दिवस सत्ता होती, तर मग आता हे 2.0 म्हणजे थोरात तांबे हे नवीन व्हर्जन आहे का आता संगमनेरमध्ये प्रस्थापित होत आहे का?
नाही, हे राजकीय व्हर्जनची चर्चा नाही आहे, ही विकासाच्या व्हर्जनची चर्चा आहे. संगमनेर जे आहे, संगमनेर आज आम्ही इथपर्यंत आणलेलं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यात पाण्याचा प्रश्न मिटवला आहे, त्याच्यात अनेक बाकीच्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत, भुयारी गटार योजना केलेली आहेत, नाट्यगृह केलेलं आहे, स्टेडियम केलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आता आम्हाला संगमनेरला अजून पुढे घेऊन जायचं आहे.
हं, हं.
इथल्या युवकांसाठी रोजगाराच्या संधी करायच्या आहेत.
हं, हं.
इथं अजून चार गोष्टी आम्ही कशा आणू शकतो जेणेकरून इथलं जीवनशैली अजून चांगली होईल, यासाठी काय करायचं आहे.
हं, हं, हं.
तर हे सॉफ्टवेअर जसं आपण अपग्रेड करतो तसं संगमनेरला अपग्रेड आम्हाला करायचं आहे.
हं, हं.
याच्यात राजकीय कुठं विषय आला?
मग आता त्या 2.0ची जी संकल्पना आहे आपण त्याच्यावर नंतर येऊ, पण आधी जो राजकारणी निवडणुकीच्या अगोदर जे जाहीरनामा देतात की जाहीरनामा प्रसिद्ध करता आम्ही हे करू ते करू, पण ते तुम्ही जे आजवरती आश्वासनं दिली ती पूर्ण केलीत का?
100% केलेले आहेत.
मग विरोधकांकडून काय आरोप होत आहेत?
मग त्यांनी माझं तेच म्हणणं आहे की विरोधकांनी आम्हाला दाखवावं का कोणतं आश्वासन असं आहे का जे आम्ही पूर्ण केलं नाही.
हं, हं. हं, हं. हं.
आम्ही 100% कामं केलेले आहेत. अहो, आमच्या संगमनेरच्या पाण्याचे च्या मुद्द्यावर राज्यात वेगवेगळ्या तालुक्यात निवडणुका होत आहेत.
हं, हं. बरं.
तिथं उदाहरण दिलं जातंय का संगमनेरला जे शक्य झालं ते अमुक अमुक तालुक्याला का नाही झालं, तिथं उदाहरणं दिले जात आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि जा ना राज्यामध्ये विचारा कोणाला पण, ट्रक टर्मिनस आहे का कुठे, स्टेडियम अशा पद्धतीचं आहे का कुठे, नाट्यसंकुल आमचं जे आनंद फंदीचं आम्ही करतोय त्या पद्धतीचं 1000 कॅपॅसिटीचं आहे का कुठे, 35 गार्डन आज आम्ही केलेले आहेत आहे का कुठे, विचारा तुम्ही.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. पण मग आता जे हे तुमचा 2.0 याची एक चांगली चर्चा सोशल मीडियावरती पण होती, नेमकं हे 2.0 आहे तर काय?
2.0 म्हणजे संगमनेरला अपग्रेड करायचं आहे, it's time to upgrade अशा पद्धतीची ती लाईन आहे.
हं, हं.
संगमनेर आज जे आहे याच्यापेक्षा अधिक चांगलं संगमनेर. आम्ही काम केलंय, आता आम्हाला कमाल करायची आहे, अशा पद्धतीची ही टॅगलाईन आमची आहे आणि त्या पद्धतीचं काम आम्ही करणार आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.